बघा कसं लोळतोय तो. गोल्डी ये ये. वरती चारा
होतो.
काय अरे अरे काय ह्या चिखल लावलं सगळं. झाला झाला. बघा कसं लोळतोय तो. म्हशीच्या पुढचा काम. अरे चिखल गोल्डन तिकडे चिखल आहे, इकडे ये, इकडे इकडे पाण्यात ये, इथल्या पाण्यात ये. चिखल लावलं तोंडाला सगळ्या.
इकडे इकडे
तुला कोण ओळखणार नाही गोल्डन, घरी गेलास की.
नाही वाटलं काय.
बघ आता शांत बस एका जागेवर, मग तुला बरं वाटेल. आता बघा तिकडे परत लोळायला जायचं असं. ते दगड आहेत. आता काय बघ चाललंय ते.
हा काय करता नवीन एक एक
वडी ये, ये. जाऊ नको, थांब. इकडे ये, इकडे या. गाडी, ये. ती चालली, ती चालली. ये, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. दगड दगड आहे, दगड आहे, दगड.
Golden golden
ए गोल्डन झाली बिस्किट खाऊन?
झाली.
गोल्डनची बिस्किट खाऊन झाली तर चला म्हणता. पिशवीत काय नाही आता.
त्याच्यात काय नाही, ब्लाऊज होतो ना ते टाकीत.
गोल्डन ही बघ करवंद आहेत. गोल्डन बेचार जमला. ही बघ करवंद सगळे आहेत. तू खाणार आहेस?
हम्म एखाद एखाद नो चल ये.
बी असते पण आतमध्ये. नको ते बी असणार.
काय नाही
एक खा बघतो,
नाही तुझी काढता होतो मी हडू काढतो.
टाकेल पण तो बी.
थोडं पुढे घे. अरे व्यवस्थित बांधा खोलतो असा काय
वरती चारा बराचं पण झाड आहे या, ते का धरली आहे चारा बरा.
तिकडे दाखव.
हे खाली पण येत हे लागली तिकडे.
म्हणत म्हणत येत होता ना, ते आता ऐकल्यान झाली.
आणि बरा खाली बरा हाती गावण्यासारखी पण म्हणजे वळंबू गावण्यासारखी पण होती.
गोल्डन मनात बरा झाला, जरा थांबला असते नाही तर मग चलवत आणतात. होय ना गोल्डी?
मालक माझो वाज उचलून पण दे.
<laughs> दमलंच गोल्डन, तेच रोबासान.
माझं चालू करा.
हे बाई इकडे या साईडला पण आहेत.
होय.
होय ना, होय होय, असं इथे दोन.
ही फोन धर भरले पडते.
गोल्डन तुला करवंदा भेटली ना?
जो.
हम्म, झाली. तुझ्या पाठच्या फांदीक बघ जरा, दोन तीन आहेत ते समोर येते.
ते त्या चाराची ह्या त्याच्यात पण बस झाली.
चला बस झाली.
ते जसं गोडीत नव्हता.
ऐकत नाही.
साफ करते आपल्या एखादं.
माकडे ये खयता बाई एका इकडे आहे तर बघ.
मला तुला काढू.
हम्म.
फाट्यात नको जाव. नरामाची फळा होता.
बसलो रे गोल्डन, थांबलो आमचो.
बघ काय थपकान घातलं.
हम्म. तू म्हणता जरा बरा केलास, करवंदा काढत राव, मी जरा बसते.
चला बस झाली. ते का
हे गोल्डन तो बघ कुठे चाललाय, बघितलंस?
जर कॅश घेतो ठेवतो जरा मग. काय ना बरं होतो.
पुढे आहे तिकडे.
हे बघ कसले होते तीन आहेत. खालतून घालते.
एक कोणी घाला ना मधलं.
म्हणजे जुनं होते काढलं ते. हय खत्री होतं बघा हो. काटे गावणार कसं वळून येणार बघा. जिक्षा जरा बघशात.
हा.
हो पड पड.
पहिलो.
पिको का होतो.
कसं होतं पटलो.
हे गोल्डी, गोल्डी.
हो बा होत्या.
थांबा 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 बघलं ते जरा.
चंप्या कोणाक बघतो तिकडे? हो चंपी, हम्म, तू जा आता बघायला कोण आहे तिकडे. गोल्डन तू नको जाव.
बघा ते उठलं का?
गोल्डन तू काय काम करू नको.
चिकू होतो फुटलो तो.
पिको होतो.
कोण?
ए ए ए, ते कच्चे आहेत गोल्डन.
बघा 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 पडते बघा. हड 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 हड. बघा बघा. तू मग त्याची कसं प्रश्न म्हटलं हळू हाता येतो होतो म्हटलं मी तिथून दाखवलं.